तर राम राम मंडळी, आज निघाला आता आपल्याला जायचं आहे विशाखापट्टणम. हे आमचे मालकं उभारल्यात पुढं. इसाब बिसाब घ्या, चेट्यांना बोलू. शांत संघटनेचे अध्यक्ष.
अरे अरे कुच्चीच्या
आवाज गेला आज फाडून टाकीन.
निव्वळ एक झोवा आहे बघा, हिच्या नादी लाग नका. निव्वळ एक झोवा आहे बघा.
शांत संघटना.
ए बाबा दे रे बाबा.
आवाज गेलाच फाडून टाकीन. ए चूत भाऊ आणून दिल्याबद्दल. मॅनेजर काय म्हणता? लांबली ट्रिप आहे, निघायचंय. शांता.
म्हणतोस का?
घंटा झालं बसला, गाडी अजून येणार. आत्ता आली बघा घंट्यावर. आली का? आली बघा. बरं फिरली का? नाही नाही, येते आता, येते येते, जरा दमकावा. आलीच लाग आली बघा. वा वा वा, घंट्याच्या येऊन आत्ता आली आई. का का म्हणा आमच्या मालकाला दीड तास झालं थांबून, आत्ता येवलेल्या पंपात. आहे काय काय लावी दा आणून.
तुम्ही गावचं पंप बंद कर म्हणाला का? एवढा डवचा डवची केला. अरे कुठे गेला मॅनेजर? का केला तुम्ही? तेव्हा सगळं खोलून बसली ते बाप. तेव्हा हे कारस्थान करणार आहे. इकडे बघतो. गाडी फिरवून लाव. तीनदा ड्रायव्हर आहे का हजामाईच शांत हा फिरवून. त्याला काय कळत नसल्यानेच करतोय बघा बाबा. विष्णू जातो का कटकला? काय विष्णू ब्लॉग बनणार मी.
ब्लॉगच बनवत राहतो.
व्हिडिओ बघायला बसला.
मग तू गाडी घेऊन जा, मी नव्वद रुपये घेऊन जातो.
हो गे म्हणजे मी कटक काय कटकला जाऊन तू गाडी घेऊन जा.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
टाक फुल कर. ए बाबा मा ये हमारे काका की गाडी है. हाँ, भूकंप सेठ की गाडी है. काय झालं काय माहिती. दवाखान्यात आल्यावर काय बी होत नाही. हां दाखव कुठून तिथून
हेच काढत राहते सारखे. नाही नाही, ते बघते त्याच्यात.
तिथून हवा. हां
इथून इथून याच्यात ना.
हां ब्लॉग बना रहे हो.
एक काम कर, जेंटचे नट पाना घे, जेंटचे नट रबर सारे चेक कर.
ब्रेक सेटिंग ऑइल सब करते.
व्हिडिओ बना रे.
ब्लॉगर आहे जी हम.
एखादी पोच गेला सात हजार रुपये अंगावर घालतो, सांगला तुला मी किती तर. ते मल्लापाचे तर पैसे गेले तिकडं.
किती? सात हजार.
हा, सात हजार अंगावर घालतो कळलं. मल्लापाचे गेले ते पैसे, मल्लापा का फोन उचलणार टाकणार.
बोका दे
मग नीट दिलं साफ होत त्या.
शिवायला सगळं काम ओके. आता निघायची भानगड. पैसे दे रे, पैसे दे. चल.
हा बघितलं चेक कर नाही. हा, टायरा टाकून फेल है ये फेल है.
दो रैचिट फेल है डालने का अभी. ये फरा के आशिक जाना हम टाटा. वाघा ना गाडी पलटी केलाय. काढायला आता घंटा लागला बा. आईला एक एक अशी.
और ऑफिस बंद पडलंय.